हॅलो एव्हरीवन, किचन कोर्ट या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण साधा सोपा पण टेस्टी व्हेज पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवत आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. या वाटीने मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. कोणताही तांदूळ घेतला तरी काहीच हरकत नाही, पुलाव तेवढाच टेस्टी बनणार आहे. त्यानंतर मी पनीर घेतलेला आहे. भाज्यांमध्ये मी वाटाणा, म्हणजे जे ग्रीन पीस असतात ते आहे हे, गाजर, टोमॅटो आणि बटाटा उभा कट करून घेतलेला आहे आणि उभा कट केलेला कांदाही आपण घेणार आहोत. त्यानंतर खडे मसाल्यांमध्ये मी दोन तमालपत्र, ते शाही जिरे आहेत, शाही जिऱ्यांमुळे अतिशय छान टेस्टी फ्लेवर येतो, दालचिनी आणि दोन हिरवे विलायची, ते हिरव्या विलायची मी मध्ये थोड्याशा ओपन करून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याचा फ्लेवर पूर्ण तेलामध्ये छान येईल. आणि त्याच्यानंतर दोन लवंग आणि चार मिरे घेतलेले आहेत आपण. दोन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. अद्रक लसूणची जाडसर कुटून घेतलेलं आहे ते मी, काजू आणि कोथिंबीर. त्यानंतर आपण कृतीला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये एक पळी तेल आणि त्यामध्ये मी अगदी छान असा भाताला आपला फ्लेवर यावा त्यासाठी एक चमचाभर त्यात मी तूप घातलेलं आहे. त्यानंतर आपण ते थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जे खडे मसाले आपण घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहोत. म्हणजे पूर्ण तेलामध्ये किंवा आपण जेव्हा भात तांदूळ टाकतो शिजण्यासाठी त्यामध्ये तो अगदी छान फ्लेवर उतरतो. अगदी मा खडे मसाले अगदी हलकेसे लाल झाले की त्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदाही खूप जास्त लाल करण्याची गरज नाही आहे, अगदी हलकासा नॉर्मल लाल रंगावर आला की आपण पुढची कृती करणार आहोत. कांदा आणि हिरवी मिरची दोन्ही सोबतच घातलेला आहे मी, म्हणजे हिरवी मिरचीचाही तिखटपणा छान तेलामध्ये उतरतो. हे सगळं अगदी एक मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. इथून पाहू शकता अतिशय हलकासा कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. त्यानंतर पाच सहा मी लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक ओबडधोबड कुटून घेतलेला आहे ते त्यामध्ये टाकलेलं आहे. अद्रक लसूण छान छान लालसर रंगावर आपण परतून घेणार आहोत. अतिशय साधी आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. त्यानंतर काजू आणि पनीरचे तुकडे टाकून आपण परतून घेणार आहोत. संध्याकाळच्या जेवणासाठी जर फक्त राईसच करायचा असेल तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. अतिशय टेस्टी असा हा पुलाव बनून तयार होतो.
काजू आणि पनीर छान फ्राय झालं की त्यामध्ये मी एक चमचा घरकुल मसाला जो असतो तो घेतलेला आहे आणि अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे. हे सगळं आपण मटात टाकून अगदी छान कोट करून घेणार आहोत. त्यानंतर ज्या मी सगळ्या भाज्या घेतल्या होत्या त्या धुवून घेतलेल्या आहेत, त्या त्यामध्ये टाकून आपण पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे भाज्यांना मसाल्याचं अगदी छान कोटिंग येतं. सगळ्या भाज्या आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी. हेही सगळं आपण मस्त छान एक मिनिटभर परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. तांदूळ भिजत ठेवलेला नाही आहे, भिजत ठेवला तरी हरकत नाही, पण भिजत नाही जरी ठेवला तरी आपला तांदूळ एकदम भात बनल्यानंतर एकदम छान मोकळा होणार आहे आणि टेस्टीही होणार आहे. इथे आपण पाहू शकतो मी तांदूळ टाकल्यानंतर एकदा हलवून घेतलेला आहे. मी इथे दीड वाटी तांदूळ घेतलेला होता, त्यामध्ये मी अडीच वाटी पाणी टाकून घेणार आहे. पूर्ण तीन वाटी जर पाणी टाकलं म्हणजे आपण जेवढा तांदूळ त्याच्या डब्बल पाणी नेहमी टाकत असतो, पण जर तीन वाटी पाणी टाकलं तर भात खूप सॉगी बनतो. आपल्याला तसा भात नको आहे, तसा पुलाव नको आहे आपल्याला, त्यासाठी मी इथे अडीचच वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि अजून जास्त छान फ्लेवर उतरावा आणि प्रत्येक त्यातला तांदळाचा कण ना कण असा अगदी छान मोकळा व्हावा त्यासाठी मी वरून एक चमचाभर तूप घालत आहे. हे सगळं छान मिक्स करून आपण लगेच झाकण लावून घेणार आहोत. भात अगदी छान सॉफ्टही झाला पाहिजे आणि मोकळाही झाला पाहिजे, त्यासाठी आपण सुरुवातीला झाकण लावल्यानंतर फुल ग्लॅ फ्लेम ठेवणार आहोत गॅसची आणि त्यानंतर एक शिट्टी झाली की आपण पूर्ण लो फ्लेमवर गॅस घेणार आहोत आणि पूर्ण लो फ्लेमवर आपण एक शिट्टी घेणार आहोत. अशा आपण टोटल दोनच शिट्ट्या घेणार आहोत आणि अतिशय सॉफ्ट आणि तेवढाच मोकळा असा टेस्टी असा राईस आपला बनून तयार होतो. त्यानंतर मी त्यामध्ये तुम्हाला फिंगर डिप करूनही दाखवलेला आहे. मी बरोबर माझे दीड बोट भिजेल एवढं पाणी त्याच्यामध्ये होतं. इथे आपण आपला भात बनून तयार आहे. आपला टेस्टी असा पुलाव रेडी झालेला आहे खाण्यासाठी. संध्याकाळच्या जेवण जेवणासाठीचा अगदी छान परफेक्ट असा मेनू तयार आहे. आपण इथे पाहू शकतो अतिशय छान मोकळाही दिसत आहे. हा पुलाव आपण पूर्ण छान मिक्स करून सर्विंगसाठी घेणार आहोत. इथे पाहू शकतो आपण अतिशय छान कलरफुल आणि टेस्टी असा पुलाव बनून तयार आहे. आणि फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअरही करा. आणि ही पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या पद्धतीने पुलाव नक्की ट्राय करा, अतिशय छान टेस्टी असा बनणार आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये गरम गरम पुलाव, पापड आणि कोशिंबीर अतिशय टेस्टी असा मेनू बनून तयार होतो.
Tasty plus healthy. Thank you so much.